नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक 1870 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक 150 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक 3632 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक 330 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आहे 8543 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये.